के एल ई संस्थेचे सर्वेसर्वा आणि चेअरमन श्रीयुत प्रभाकर कोरे सर यांनी दिनांक दोन ऑगस्ट रोजी शाळेला भेट दिली. एक ऑगस्ट रोजी त्यांचा सत्याहत्तरावा वाढदिवस साजरा करण्यात आला. याचे औचित्य साधून शाळेच्या प्रांगणात विद्यार्थी, पालक आणि शिक्षक यांच्या समवेत वाढदिवस साजरा करण्यात आला. वाढदिवसानिमित्त केक कापण्यात आला. तसेच शाळेचे मुख्याध्यापक श्री सतीश हिरेमठ यांच्या हस्ते शाल आणि श्रीफळ देऊन सरांचा सत्कार करण्यात आला. तसेच लोकमंगल फाउंडेशन संचलित अन्नपूर्णा योजनेला शाळेच्या विद्यार्थ्यांनी एक मुठ्ठी अनाज या उपक्रमाअंतर्गत एकशे पन्नास किलो गहू आणि अकरा हजार रुपयांचा धनादेश दिला. तसेच महानगरपालिकेच्या अठ्ठावीस नंबर शाळेतील गरजू विद्यार्थ्यांना कोरे सरांच्या हस्ते वह्या वाटप करण्यात आल्या. सरांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून विद्यार्थ्यांनी सुंदर गायन आणि नृत्य केले. तसेच इयत्ता नववीतील वेदांत गोमास्ते या विद्यार्थ्याने चेअरमन श्री प्रभाकर कोरे सरांचे सुंदर स्केच तयार करून भेट दिली. याप्रसंगी उपस्थित असलेले सर्व पालक, विद्यार्थी आणि शिक्षकांनी सरांना शुभेच्छा दिल्या आणि प्रभाकर कोरे सर यांनी विद्यार्थ्यांशी सुसंवाद साधला.